शीला तुकाराम गायकवाड सगर या सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या स्थापना दिनानिमित्त Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरात स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न या मेळाव्यात प्रास्ताविक मांडत असताना पत्रकार अमोल पाटील यांचे अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. यावेळी पाटील यांची कन्या अस्मिता हिनं वडिलांसमोर पाण्यानं भरलेला ग्लास दिला. हा क्षण कार्यक्रमात उपस्थित सर्वांनाच भावूक करून टाकून गेला.
मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. यापुढे भविष्यामध्ये उमरग्यामध्येही त्यांनी केलेलं जे नांदेडमध्ये काम आहे त्याच स्वरूपाचं एक चांगलं काम, भरीव काम करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आपणा सर्वांना माहीतच असेल, बऱ्याच जणांना माहीत आहे, नांदेड येथे लोकसेवा मंडळ, मराठवाडा लोकसेवा मंडळ नावाची एक
या सामाजिक उपक्रमाबाबत आयोजित सोहळ्यात प्रास्ताविक स्वरूपात आपलं मनोगत व्यक्त करताना बोलता बोलता पत्रकार अमोल पाटील यांच्या डोळ्यातून अश्रूंची धारा वाहू लागल्या. हा क्षण अत्यंत भावूक झाला होता. कार्यक्रमात उपस्थित सर्व भावूक झाले होते. तेव्हा कन्या कुमारी अस्मितानं पाण्यानं भरलेला ग्लास आपल्या वडिलांना दिला. यावेळी जणू वडिलांच्या प्रत्येक सामाजिक कार्याची इत्यंभूत माहिती असणारी अस्मिताचे डोळेही पाणावले होते. अत्यंत भावूक हा क्षण. माणुसकी हरवत जाणाऱ्या या विश्वाला माणुसकीचा हात सरसावणारा माणूस किती हळव्या मनाचा असतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे अमोल पाटील आणि त्यांची कन्या अस्मिता अमोल पाटील. या कार्यक्रमात शहरातील निसर्गप्रेमी मित्रसमूहाला त्यांच्या विधायक कार्यासाठी, वृक्षारोपणाच्या कामासाठी आर्थिक मदत करण्यात आली. तर जिल्हा परिषद हायस्कूल येथील गरजू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यासोबतच विविध क्षेत्रातील मान्यवर तथा वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा तथा पाल्यांचा सत्कार तथा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दिनांक 15 सप्टेंबरला सोहळ्याचं आयोजन उमरगा शहरातील पतंगे रोड स्थित पत्रकार अमोल पाटील यांच्या स्वगृही करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सगर समाज MAHARASHTRA राज्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप सगर होते. तर माजी नगरसेवक संतोष सगर, रत्नकांत सगर, अमर देशटवार, भूमिपुत्र वाघ, मुख्याध्यापक पद्माकर मोरे, डॉक्टर सूर्यवंशी, तुकाराम गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. उमरगा येथील जन्मभूमी असलेल्या तर कर्मभूमी नांदेड नेरली कुष्ठधाम असलेल्या स्मृतिशेष शीला गायकवाड सगर यांच्या स्मरणार्थ उमरगा येथे स्मृतिशेष शीला तुकाराम गायकवाड सगर सामाजिक बहुउद्देशीय संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. या संस्थेच्या स्थापनेनिमित्त उमरगा शहरातील निसर्गप्रेमी मित्रमंडळाच्या सदस्यांना 5000 रुपयांचा निधी देण्यात आला. तर जिल्हा परिषद हायस्कूल उमरगा येथील गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. वैद्यकीय प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या कुमारी आर्या सगर, साबेर मुजावर, अभियंता मयूर सगर, डॉक्टर आदेश चितलवार या यशस्वी विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सत्कार करण्यात आला. गुंजोटीच्या सरपंच बेळमकर, प्राचार्य वैदेही वैद्य यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भूमिपुत्र वाघ यांनी तर प्रास्ताविक अमोल पाटील यांनी केलं, तर आभार अमर देशटवार यांनी मानले. यावेळी बापू बिराजदार, रमेश शहापुरे, दयानंद बिराजदार, शमशोद्दीन जमादार, अनिल सगर, डॉक्टर सतीश नरवडे, शंतनू सगर, अफसर मुल्ला, धीरज बेलमकर, किशोर तापडिया, अभय हिरास, दिलीप सगर, अतुल सगर, अजय सगर, मयूर सगर, दीप्तिश सगर, गिरीश भगत, वामन भोरे, गुंडू सगर, ऋषी सुरवसे, विनय काळदाते, शरद पाटील, आदित्य गायकवाड यांच्यासह परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.